असंच एकदा एका कार्यक्रमामध्ये ब्रह्माकुमारीजमधले एक खूप वरिष्ठ भ्राता होते रमेश भाईजी, त्यांना एका पत्रकाराने विचारलं होतं, कारण धर्म आणि अध्यात्म हा बऱ्याच कॉन्ट्रावर्सीचा भाग येतो, तर त्यांना एका पत्रकाराने विचारलं होतं की तुम्ही धर्म परिवर्तन करता का?
हं. बरं. हं, हं. हं, हं.
तर इतकं सुंदर उत्तर त्यांनी दिलं होतं की आम्ही धर्म नाही परिवर्तन करत, परंतु आम्ही एका हिंदूला एक चांगला हिंदू, एका मुसलमानला एक चांगला मुसलमान आणि एका ख्रिश्चनला एक चांगला ख्रिश्चन कसं बनता येईल हे शिकवतो.
हं, हं. हं. खूप छान.
कारण प्रत्येक धर्माची मूळ शिकवण गुणांच्या रूपामध्ये आहे आणि अध्यात्म पण आपल्याला आत्म्याच्या गुणांनाच वाढवायला शिकवतं.
हं. बरोबर. तसं प्रत्येक धर्माचे जे धर्मस्थापक होऊन गेले, धर्मगुरू, त्यांनी काही ना काहीतरी गुणांची शिकवण दिली. कोणी दयेची, प्रेमाची, कोण येस, येस.
हो, कोणी अहिंसा शिकवलं, कोणी सत्यता शिकवली, कोणी डिसिप्लिन शिकवली, तर हेच तर अध्यात्म शिकवतं ना.
बरोबर. हं. हं.
तर ऑटोमॅटिक आध्यात्मिक स्वास्थ्य चांगलं झालं की सामाजिक स्वास्थ्य, कारण एकमेकांच्या विषयी जी सामाजिक जबाबदारी आहे ती पण आपल्या लक्षात येईल आणि आपल्या मनामध्ये नेहमी सकारात्मकता राहील, त्यामुळे मानसिक स्वास्थ्य पण आपलं चांगलं होईल, सामाजिक स्वास्थ्य चांगलं होईल आणि मग पर्यायाने नेहमी पॉझिटिव्ह व्हायब्रेशन जर शरीराला मिळत राहिले, पॉझिटिव्ह हार्मोन्स क्रिएट होत राहिले, तर शारीरिक स्वास्थ्य पण चांगलंच राहील.
हं, हं. हं. शारीरिक स्वास्थ्य पण चांगलं होईल. हं, हं.